नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र नंदू खूप दिवसांनी व्हिडिओ टाकतो आहे. एक याआधी आपण मुंगाचा पहिला टाकला होता, पण तो स्टार्टिंगलाच टाकला आहे आणि हा आपला दुसरा मुंग मुंगाचा व्हिडिओ. हे बघा, पटपाणी सुरू आहे. बघा, आपण जुगाड केलेला आहे. एक पाईप घेतला स्प्रिंकरचा आणि स्प्रिंकरच्या पाईपाला छिद्र पाडले. बघा कशा प्रकारे सर्व म्हणजे अशा वहीच्या वही हे घेऊन पाणी फिरते. बघा कसं हे पटपाणी दुसरं पटपाणी आहे. याआधी आपण एक पटपाणी दिलं आणि पटपाणी दिल्यावरच हा मूंग सुधारलेला आहे. नाहीतर आधी जेव्हा आपण उन्हाळी मूंग हा फक्त पटपाण्यावर घ्यावा, स्प्रिंकरच्या पाण्यावर तो म्हणजे त्यावर कोकळाच जास्त येतो, त्याच्या पानावर कोकळा जास्त येतो. आम्ही स्प्रिंकरचे पाणीच दिले होते, त्याच्यामुळं कोकळ्याचा खूपच मारा झाला त्यावर. जेव्हा याला याच्या आधीचं जेव्हा आम्ही पटपाणी दिलं, म्हणजे असं खुलं पाणी दिलं, हे फक्त दुसरं पटपाणी आहे आणि झालं आहे, तेव्हा त्यावर तो काही ना काही प्रमाणात चांगला आला. बघा आपला मूंग बघा, आज रोजी म्हणजे तीस तारीख आहे, आज तीस एप्रिल, तीस एप्रिलला याला पंचावन्न दिवस कंप्लीट झालेले आहे. बघा कसे आहे. हां, आणि हा आता हे शेवटचं पाणी आपण चार फवारे झाले आहे याला, त्याच्यामुळं आपण आता फवारा पण झाला आहे. आत्ताच दोन दिवसाच्या आधी, तीन दिवसाच्या आधी फवारा केला आहे आपण. सोमवार, रविवार, सोमवार आपण सुट्टीच्या दिवशी फवारा मारला. बघा कसं आहे, कशा आहे शेंगा. आपण ही जी शेंग आहे बारीक हे ती भरण्यासाठीच हे आपण दुसरं पाणी देतो आहे. फवारा पण झाला आहे आपला. बघा कसं आहे. परंतु जास्त अपेक्षा नाही आहे आपली या मुगाकडून, कारण जास्त होईल असे काही वाटत नाही. बघा, आपण याला निंदन वगैरे काहीच दिलेलं नाही, फक्त डवऱ्याचा एक फेर दिला. चार चार आपले फवारे झाले, कारण दोन फवारे तर हे कोकळा जाण्यासाठीच घेतले आणि तिसरा फवाऱ्यात तो कोकळा आपण उलाला टाकला म्हणून गेला आणि पटपाणी पण दिलं, त्याच्यामुळं पण असं वाटतं की पटपाण्यामुळं. आणि पटपाणी आपला या आवळात म्हणजे हे जे आहे पावणे दोन, दीड पावणे दोन एकराचं, या आवळात आपण पटपाणी दिलं म्हणून हा चांगला सुधारला. आणि ही इकडलं बघा, हे बघा, हे जे आहे तिळाचा आवड जे आपला तीळ जळलेला आहे आपला इथला, इथं अजूनही स्प्रिंकरचं पाणीच आहे. त्याच्यामुळं तो इथल्यासारखा हा जो इथला असा टाईट टाईट म्हणजे चांगले पानं अशा गुच्छेच्या गुच्छे शेंगा अशा दिसते, तसं त्या प्रकारचं तिथलं दिसत नाही, कारण त्याला पटपाणी गेलेलं नाही. आपण त्या आवळात पटपाणीच जात नाही, एका जागेवरच एकदम लेवल आहे ते वावर, त्याच्यामुळं ते एकाच ठिकाणी राहतं पाणी, पुढं सरकतच नाही. त्याच्यामुळं आपण तिथं पटपाणी दिलं नाही, स्प्रिंकरनंच दिलं आहे. त्याच्यामुळे जिथं पटपाणी दिलं तिथं चांगल्या प्रकारे आला आहे. आणि या मुंगाकडून कोणत्याही प्रकारची आपल्याला अपेक्षा नाही, कारण आपण आधी गेलं म्हणूनच सोडला होता. आणि खर्च जरी निघाला या पिकातून तरी भरपूर आहे, यावर कोणत्याही प्रकारची अळी नाही, काही नाही, काही नाही. एक सुकारी ठेवला आहे आपण रोजदारानं, अडीचशे रुपये रोज. सकाळी सात वाजता यायचो, संध्याकाळी सहा वाजेपर्यंत थांबायचं, कारण माकडं जे आहे वानरें खूप त्रास देत आहे, कारण त्यांना आता खाण्यासाठी काही नाही. त्याच्यामुळे इथं हिरवंगार दिसते आपलं पूर्ण शेत. तिकडून दादाचा आमच्या तीळ आहे, त्रास वाढलेला आहे म्हणून आपण एक रोजदार ठेवला. आपल्याला ड्युटीच्यानं शक्य नाही इथं दिवस रात्र राहणं, म्हणून आपण रोजदार ठेवला. आणि त्या रोजदाराचा बाकीचा खर्च हा वजा जाता आता म्हणजे रोजदाराची आपण आठ दिवसाचा रोज दिला आहे, तो पूर्ण खर्च जाता म्हणजे अडीच पंचवीस हजार रुपये हा खर्च झालेला आहे आतापर्यंत. अजून पंधरा दिवस या रोजदार जो सोकारी आहे त्याची मजुरी आणि याला काढणी असा नाही म्हटलं तरी दहा हजार आणखी खर्च येणार आहे. अडीच एकर आहे आपला, <coughs> त्याच्यामुळं आणखी दहा हजार, पंचवीस आणि दहा पस्तीस हजार. आणि सध्या आम्हाला कारंजा मार्केट आहे, कारंजा मार्केट म्हणजे तिथे भाव आहे सध्या सात हजार सुरू आहे मुंगाला. जर सात क्विंटल जरी झाला आपल्या एवढ्या ह्याच्यात तरी आपला खर्च निघून जाते. साती साती एकोणपन्नास खर्च जरी निघाला आपला. बघा इकडे थोडंसं म्हणजे कमजोर आहे तरी बरं आहे. स्प्रिंकरचा पाण्यावर जो दिला आहे तो एवढ्या पण शेंगा नाही आहे. हे बघा, हे मिट्टू आहे, मिट्टू असे त्रास देतात, याच्यातला दाणा पूर्णपणे खातात. अरे पक्षी वगैरे आहे, पक्ष्याचा आपण काही करू शकत नाही, फक्त माकडाचं जे आहे आपण त्याचा बंदोबस्त करू शकतो, बाकी नाही. त्याच्यामुळं मग जरी आपल्याला पाच सहा पोते जरी झाला तरी आपला खर्चही निघाला तरी आपण म्हणू शकतो की आपलं जे आपण म्हणजे ख खतवलेलं वावर आहे, म्हणजे यांना खतवू शकतो आपण वावर. कारण ह्या ज्या आहे मूग जो पीक आहे हे दा म्हणजे याच्या मुळावर गाठी तयार होतात आणि गाठी तयार झाल्यानं जमिनीत चांगल्या प्रकारे पोषक तत्व तयार होते. त्याच्यामुळं जरी पीक नाही झालं आपल्याला, त्यातून खर्च जरी निघाला तरी भरपूर झाला, काही फायदा नाही झाला तरी चालते, कारण त्यामुळं आपलं वावर खतावल्या जाते, अशी ती आपली भावना. आणि चांगल्या प्रकारेच आहे ते, काही भावना म्हणजे काही भावना नाही आहे, ते सत्य आहे ते. अशा प्रकारचा आपला मूग आहे आणि पाणी आहे. अजून पंधरा दिवसांनी, आता आठ दहा दिवसांनी हा म्हणजे चांगल्या प्रकारे येईल आणि आपण पाणी, हे शेवटचं पाणी याच्यानंतर देणार नाही. बघा आभाळ कसं गरजते, आवाज येत तुम्हाला चांगल्या प्रकारे आवाज गरजते. इकडून ऊन आहे आणि इकडून गरजणं सुरू आहे. अवकाळी पाण्याचे म्हणजे संभावना सांगितली होती दोन चार दिवस, त्याच्यामुळं असं आहे. बघू मित्रांनो, पुन्हा आणखी एक आपण सोंगाच्या वेळेस याची सोंगाई करायची की कटाई करायची, म्हणजे शेंगा तोडायची की सोयाबीनसारखं पूर्ण झाडच सोंगायचं, बघू आपण. तेव्हा आठ दहा दिवसांनी आपण आणखी एक व्हिडिओ टाकणार आहे. तर ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.